मराठ्यांसमोर सरकार झुकलं, Manoj Jarange यांच्या मराठा आंदोलनाला मोठं यश. गणेशोत्सवात डीजे वाजविण्यास परवानगी द्या, डीजे चालकांची प्रशासनाकडे मागणी. धुळे शहरातील अवैध धंदे बंद करण्यासाठी मुख्यमंत्र्यांना भेटणार रणजितराजे भोसले. आणि अहिल्याबाई होळकरांची प्रेरणा घेऊन विद्यार्थ्यांनी जीवनात वाटचाल करावी, राजीव हाके. गणेशोत्सवाच्या काळात डीजे वाजविण्यासाठी परवानगी द्यावी अशी मागणी धुळे जिल्हा साऊंड डीजे चालक मालक संघटनेने जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात म्हटलं आहे की पोलीस प्रशासनाने विश्वासात न घेता गणेशोत्सवाच्या तोंडावर डीजेवर बंदी घातली, त्यामुळे डीजे व्यावसायिक आणि यावर अवलंबून असलेल्या कामगारांवर बेरोजगारीची वेळ आली. अगोदरच धुळ्यात रोजगाराच्या संधी नाहीत, त्यात डीजे व्यवसायाच्या माध्यमातून डीजे चालक आणि कामगारांचा कुटुंबांचा चरितार्थ चालतो. मात्र ऐन गणेशोत्सवात डीजेवर बंदी घालून पोलीस प्रशासनानं अन्याय केला आहे. गणेशोत्सवात डीजे वाजविण्याबाबत पोलीस प्रशासन लागू करत असलेले नियम अटींच्या अधीन राहून आम्ही कोणताही नियमभंग न करता डीजे वाजवू, त्यामुळे डीजे वाजविण्यास परवानगी द्या अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. निवेदनावर संघटनेचे जिल्हाध्यक्ष ललित वाघ, सचिन शेवतकर, हंसराज बत्तीसे, हिरागीर गोसावी, प्रसाद परदेशी, कल्पेश पगारे, दिनेश कापडे, रामदास शेवतकर, सुमित सोनवणे, ऋषिकेश गव्हाणे, विक्की पुकळे, निलेश चौधरी, विजय निकुम, अभिजित बागुल, प्रवीण धनगर, भूषण गोसावी, सचिन बडगुजर, अण्णा वंजारी आदींच्या सह्या आहेत.
अ, सर्वप्रथम धुळे जिल्हा डीजे चालक मालक संघटनेतर्फे सर्व धुळेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. अ, गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर अ, आपले धुळे जिल्ह्याचे प- पोलीस अधीक्षक यांनी ऐनवेळेस डी जे बंदी जाहीर केली होती आणि त्या अनुषंगाने आम्ही अ, इथं निवेदन देण्यासाठी आलो होतो कलेक्टर साहेबांना. आणि <clears throat> D J बंदी अचानकच जाहीर करून एस पी साहेबांनी धुळ्यामध्ये जे द- बेरोजगार आहेत, आपले जे जे स जे डी जे जे आपले व्यावसायिक आहे ते सर्व बेरोजगार होणार आहेत आणि धुळ्यात ऑलरेडी औद्योगिक वसाहत, औद्योगिक अ, येणं नोकऱ्या नसल्यामुळे हे सर्व जण जे आमचे बांधव आहेत डीजे धारक, हे सर्व हे व्यवसाय करत होते आणि याच्यात सर्व तरुण मुलं आहेत. हे तरुण मुलं यांना यांचा कधी व्यवसाय हिरावला गेला तर हे तरुण मुलं काय करतील भविष्यामध्ये, हे कुठं जातील, याचा विचार सगळ्यात पहिले तर पोलीस अधीक्षकांनी करावा. आणि यावर आपले जे लोकप्रतिनिधी आहेत, पालकमंत्री यांनी या विषयावर थोडंसं स इंटरेस्ट घेण्याचा गरजेचं आहे. हे आमचं निवेदन आहे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel. धुळे शहर अवैध धंद्यांची राजधानी बनलं असून शहरात तब्बल तीनशे सदुसष्ट ठिकाणी अवैध प्रकारचे गोरखधंदे सुरू असल्याचा गंभीर आरोप राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षातर्फे करण्यात आला. या धंद्यांना काही राजकीय आणि प्रशासकीय पाठबळ असल्याने शहरातील कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती ढासळली असल्याचा आरोप पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले यांनी पत्रकार परिषदेत केला. शहरातील साक्री रोडवरील धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात ही पत्रकार परिषद झाली. यावेळी रणजित राजे भोसले यांच्यासह दीपक देवरे, राजू डोमाळे, जगन ताकटे, रामू साबरे, राजेंद्र चौधरी, नूर शहा आदी उपस्थित होते. यावेळी भोसले यांनी सांगितलं की धुळ्यात सट्टा, मटका, चक्री, अवैध गॅस विक्री, गांजा, कोरेक्स, बनावट दारू, गुटखा विक्री, चोरीचे भंगार, अवैध जनावरं वाहतूक, वाळू तस्करी, डुप्लिकेट डांबर, केमिकल, चोरीच्या गाड्यांचे स्क्रबिंग असे विविध अवैध धंदे अगदी सर्रासपणे सुरू आहेत. या धंद्यांमुळे गावागावात मारामाऱ्या, खून, दरोडे, चोरी अशा गुन्ह्यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढलं आहे. या सर्व पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाने तातडीने छापे टाकून अवैध धंदे बंद करावेत व बेश कायदेशीरपणे शस्त्रास्त्र जमा करावीत अशी आमची मागणी असून पाच मे रोजी याबाबत पोलीस अधीक्षकांना लेखी पत्र देण्यात आलं होतं. तसेच जून महिन्यात पक्षाच्या शिष्टमंडळाने भेट घेऊन निवेदन सादर केलं होतं. मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. जर प्रशासनाने तात्काळ पावले उचलली नाहीत तर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन सर्व पुरावे सादर करणार असल्याचा इशारा रणजित राजे भोसले यांनी यावेळी दिला.
धुळे शहरामध्ये मोठ्या संख्येने अवैध धंदे सुरू आहेत. या ठिकाणी म्हणावं लागतंय की एवढी संख्येने की जवळपास तीनशे सदुसष्ट ठिकाणी अवैध दोन नंबरचे धंदे सुरू आहेत आणि या कारणास्तव कदाचित धुळे शहर हे दोन नंबर धंद्याची आर्थिक राजधानी बनली का काय अशी शंका या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्यानिमित्ताने आम्हाला सांगावं असं वाटतं की वेगवेगळ्या प्रकारचे जे सट्टापेढी असेल, अवैध गांजा, कोरेक्स बॉटल, सोरट, गुटखा विक्री, बनावट दारू, चोरांचे चोरीचे भंगार, अवैध जनावर वाहतूक, वाळू तस्करी, डुप्लिकेट डांबर, केमिकल, टायगर, कालापिला, अवैध जनावरे वाहतूक, फोर पीस चोरी व विमाच्या गाड्याचे स्क्रॅपिंग, मटका असेल, सट्टापेढी असेल, अशा विविध प्रकारचे धंदे जवळपास एकवीस प्रकारचे धंदे तीनशे सदुसष्ट ठिकाणी या ठिकाणी शहरामध्ये चालू आहे. यामुळे अतिशय मोठ्या संख्येने दादागिरी, गुंडगिरी या शहरामध्ये वाढलेली आहे आणि याला आळा बसावा याची विनंती आम्ही या पत्रकार परिषदेमार्फत आदरणीय पोलीस अधीक्षक साहेबांना करतो आहे. मध्यंतरी आम्ही त्यांना पत्रव्यवहार केला, भेटून निवेदन पण दिलेले आहे, पण त्यांच्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. जर अवैध धंद्यांवर कारवाई झाली नाही तर कदाचित धुळे शहराच्या भवितव्यावर मोठा प्रश्न निर्माण होणार आहे. म्हणून पक्षाच्या वतीने, आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आम्ही मागणी करतोय की पोलीस अधीक्षकांनी कडक कारवाई करावी, कॉम्बिंग ऑपरेशन करावं, या ठिकाणी जे हत्यारे आहेत ते जमा करावे. अन्यथा यांच्यावर जर कारवाई झाली नाही तर आम्ही पक्षाच्या शिष्टमंडळामार्फत लवकरच या राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन या जिल्ह्यातील सर्व अवैध धंद्यांची माहिती त्यांना सादर करणार आहोत.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. लोकमाता अहिल्याबाई होळकर यांची प्रेरणा घेऊन विद्यार्थ्यांनी जीवनात वाटचाल करावी असं आवाहन व्याख्याते राजीव हाके यांनी विद्यार्थ्यांना केलं. हाके महाराष्ट्र शासनाच्या वतीनं इतर मागास बहुजन कल्याण विभाग अंतर्गत एकतीस ऑगस्ट रोजी भटके विमुक्त दिन कार्यक्रमात प्रमुख व्याख्याते म्हणून बोलत होते. अहिल्याबाई होळकर यांनी केलेला संघर्ष तसेच त्यांनी आपल्यासाठी केलेलं कार्य याची जाणीव प्रत्येकाने ठेवून आपल्या जीवनात विद्यार्थी दशेपासूनच अहिल्याबाई होळकर यांची प्रेरणा घेऊन वाटचाल करावी व त्याच अनुषंगाने आपण समाजाची सामाजिक बांधिलकी जपत त्यांचा वारसा पुढे घेऊन जाणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन कार्यक्रमाचे व्याख्याते राजीव हाके यांनी विद्यार्थ्यांना केलं. भटके विमुक्त दिनानिमित्त विद्यावर्धिनी सभेचे कला विज्ञान वाणिज्य महाविद्यालय सभागृह धुळे येथे जिल्हास्तरीय प्रबोधन व्याख्यान व बक्षीस वितरण समारंभ संपन्न झाला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी मनोज परदेशी होते. यावेळी सहाय्यक लेखा अधिकारी इतर मागास बहुजन कल्याण धुळे मनोज परदेशी यांच्यासह कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते राजीव हाके, विमुक्त जाती भटके जमाती अभ्यासक उपस्थित होते. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून महेंद्र चौधरी, समाज कल्याण निरीक्षक इतर मागास बहुजन कल्याण धुळे आणि मुख्याध्यापिका मीना गावित यांचीही उपस्थिती लाभली होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राकेश वाघ यांनी केलं. इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या कल्याणकारी योजनांची माहिती देत तसेच कार्यक्रम घेण्यामागील उद्देश याविषयी इतर मागास बहुजन कार्यालय धुळे कार्यालयीन कर्मचारी राकेश हिरे यांनी प्रास्ताविकातून माहिती दिली. कार्यक्रमात मोठ्या संख्येने विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, वसतिगृहातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता संतोष चव्हाण, सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण विभाग धुळे यांचं मार्गदर्शन लाभलं.
महामानव भगवान गौतम बुद्ध, बुद्धाचा समतेचा विचार जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणारे पहिले भटके पशुपालक मौर्य सम्राट सम्राट अशोक, महात्मा बसवेश्वर, कुळवाडी भूषण छत्रपती शिवराय, होळकरशाहीची आन बान शान राजे मल्हारराव होळकर. बुद्धी आणि मनगटाच्या बळावर ज्यांनी भल्या भल्यांना सळो की पळो करून सोडलं त्या राजमाता, राष्ट्रमाता, लोकमाता अहिल्याबाई होळकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, भारतीय स्वातंत्र्याचे खरे प्रणेते भटके पशुपालक महाराजा यशवंतराव होळकर, छत्रपती शाहूराजे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे, वीर बिरसा मुंडा, वीर एकलव्य, संत परम.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. Mee Maharashtra चॅनलच्या वतीनं सार्वजनिक गणेश मंडळांसाठी आमचा गणपती हा विशेष कार्यक्रम सुरू आहे. या कार्यक्रमाअंतर्गत Mee Maharashtra चॅनलतर्फे गणेश मंडळ पदाधिकाऱ्यांशी संवाद साधून मंडळाच्या उपक्रमांसंदर्भात माहिती जाणून घेण्यात येते. चर्चा आणि प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून मंडळांचा इतिहास आणि वाटचाल यावर प्रामुख्याने भर देण्यात येतो. मंडळांतर्फे राबविल्या जात असलेल्या समाजहिताच्या उपक्रमांबद्दलचा प्रतिसाद आणि नवनवीन संकल्पना हे देखील जाणून घेण्यात येते. Mee Maharashtra चॅनलचे मुख्य संपादक व संचालक चंद्रशेखर पाटील हे गणेश मंडळांशी संवाद साधतात. आजच्या आमचा गणपती या कार्यक्रमात पाहूया धुळे शहरातील साक्री रोडवरील जमनागिरीचा महाराजा इच्छापूर्ती मंडळाच्या वतीनं साजरा केला जात असलेल्या Ganeshotsav आचा सहभाग.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
नमस्कार, मी चंद्रशेखर पाटील. Mee Maharashtra चॅनलच्या आमचा गणपती या कार्यक्रमामध्ये मी आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आपण आता उभे आहोत जमनागिरीचा महाराजा वीर एकलव्य मित्र मंडळ भिलाटीचा जो काही परिसर आहे, जमनागिरी भिलाटी परिसर, तिथं हा गणपती बाप्पा विराजमान झालेला आहे आणि त्या एरियात आपण उभे आहोत. आपण पाहतोय की अतिशय भव्य अशी मूर्ती आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती मूर्ती जी आहे ती झाडावरती बसलेला गणपती आहे, त्याच्या बाजूला मोर आहे आणि गणपती बासरी वाजवतोय. अशा प्रकारची जी काही जी काही मूर्ती आहे अतिशय प्रतिमात्मक अशी ही मूर्ती आहे. आणि आपण पाहतोय की भिल्ल समाजाचा जो काही एक सातत्याने निसर्गाशी संपर्क राहिला आहे आणि निसर्गाशी प्रेम करणारा हा समाज जो आहे हा समाज आहे. आपण ही इथले नेहमी सातत्याने दरवर्षी जे कार्यक्रम करतात किंवा गणपतीचा जो काही सण आहे तो साजरा करतात, उत्सव साजरा करतात, ते सगळे कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. दादा नमस्कार.
हो साहेब, आपले जमनागिरीत आपला पहिला स्वागत.
अरे बापरे, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. तर आपलं स्वागत देखील झालंय आपलं जमनागिरीच्या राजामध्ये. किती वर्षापासून आपण गणपती बसवतोय, काय सांगाल आपण?
जवळजवळ पंचावन्न साठ वर्षापासून बसतोय आणि शिवरात्री ही पंचावन्न साठ वर्षापासून मनवतात मनवतात चांगल्या उत्साहात मनवतात, शांततेत पार पाडतात.
मनवतायत.
कुठलंही कुठलंही गालबोट लागेल असं काही करत नाही. एकदम आनंदाने उत्साहाने गणपती विसर्जनही करतात आणि गणपती आणताना बी आनंदाने उत्साहाने.
गेल्या गेल्या किती वर्षापासून म्हणता तुम्ही?
पंचावन्न ते साठ
पंचावन्न ते साठ वर्षांपासूनचा हा इतिहास आहे. इथं गणपती राया येतो, विराजमान होतो आणि दहा दिवस सागर संगीत या गणपतीची पूजा कर चालली असते. काय वातावरण असतं या संपूर्ण विराटीमध्ये आणि काय आपण सांगाल?
आपण सर्व पोरं एकदम व्यवस्थित आपले कार्यक्रम करतात, लहान पोरांना खेळवतात, जेही कार्यक्रम असतात ते पार पाडतात.
परिपूर्ण राबवतात.
पंचावन्न साठ वर्षापूर्वी संगीत खुर्ची वगैरे, गाणे वगैरे सर्व काय रांगोळी प्रदा काही त्यांच्या मनात असतात ते व्यवस्थित करतात.
संगीत खुर्ची संगीत खुर्ची असो, रांगोळी, गाणे,
आपण पाहतोय की आम्ही दरवर्षी हा जो काय गणपती बाप्पा विराजमान होतो आमच्याकडे, दरवर्षी संगीत खुर्ची असेल, रांगोळी असेल किंवा आणखी बाकी काही तर सांस्कृतिक कार्यक्रम असेल, या मुलांच्या माध्यमातून मुलांना जे काही वाटेल त्या तशा प्रकारचे कार्यक्रम आम्ही करत असतो. काय सांगणार तू, काय गणपती बाप्पा ज्यावेळेला येतो त्यावेळेला भिलाटीमध्ये वातावरण काय असतं?
बिलाटीमध्ये वातावरण असं असतं, बिलाटीवाले लय खुश होऊन जातात ग- गणपती बघायला. कसं आहे गणपतीचं वातावरण, आपले इथं कार्यक्रम एकदम भारी होतं, के असं एकदम लय भारी.
आनंदी उत्सव.
संपूर्ण भिलाटीमध्ये ज्यावेळेला गणपती बाप्पाचं आगमन होतं त्यावेळेला संपूर्ण भिलाटीमध्ये प्रचंड असा एक उत्साह असतो, आनंद असतो. आपण पाहतो इथे महिला मंडळ पण आहे, आपण त्यांच्याशी पण बोलणार आहोत. ताई, काय वाटतं तुम्हाला, किती या अनेक वर्षापासून गणपती बाप्पा इथे येतो, काय वाटतं आपल्याला, काय भावना असतात या उत्सवामध्ये आपल्या?
चांगलं वाटतं. आता म्हणजे पंचावन्न ते साठ वर्ष झाले गणपती बसवायला. आतापर्यंत आम्ही इतकं उत्सव करता. आता म्हणजे आमची पिढी जाता येता, आता नवीन पोरांची पिढी आहे, आता तर एकदमच जास्त मोठ्याने उत्साह म्हणता आम्ही.
उत्साह, मोठ्या आजी काय सांगाल, काय वाटतं तुम्हाला गणपती आल्यावर?
चांगलं आहे ना आम्हाला.
आनंद वाटत का? आनंद वाटत
गणपती आल्यानंतर आनंद आनंद होतो, काय काय होतं, कसं वातावरण होतं?
वातावरण राहतात सगळं चांगलं राहतं आमच्याकडे.
तसं मनवता आम्ही.
ए वैशू,
एवढं कुठं नाही एवढं जमनागिरी.
जमनागिरी गार्डन. ते म्हणताय की आमचं कुठेही वातावरण नसतं, पण एवढं आनंदमय वातावरण आमच्या भिलाटीमध्ये असतं. आणि या भिलाटीमध्ये गेल्या पन्नास पंचावन्न वर्षापासूनची ही परंपरा आहे आणि ही परंपरा पिढी दर पिढी आम्ही जी काही ही पुढे चालवत आलेलो आहोत. ही जी काही नवीन मंडळी सगळी ही नवीन मंडळी देखील मार्गदर्शन करत असतात. काय ज्येष्ठ लोक जे आहेत भिलाटीमध्ये त्यांचं काय म्हणणं असतं, ते काय तुम्हाला सांगतात?
ज्येष्ठ लोकांचे असं म्हणणं असतं का बाबा आता दोन दिवसापासून अं, महिला मंडळ उपास असतं त्यांचा, आणि जेव्हा संध्याकाळी पोरं गणपती आणतात तेव्हा त्यांचे उपास सुटतो.
अच्छा, अरे वा,
इथं गणपती विराज होतो तेव्हाच उपास सुटतो त्यांचा.
हां, अच्छा, आरती झाल्यानंतर
आरती झाल्यानंतर ते महिला मंडळ उपास सोडतात.
बरं,
एवढं पंचावन्न वर्षापासून, पंचावन्न साठ वर्षापासून परंपरा चालू.
परंपरा आहे. आपण पाहतो एक नवीन गोष्ट आपल्याला कळलेली आहे की गेल्या पंचावन्न पन्नास पंचावन्न वर्षापासून महिलांचा उपवास असतो दोन दिवस आधी आणि गणपती जसा विराजमान होतो तसा महिलांचा उपवास सुटतो आणि मग या गणपती रायाची सागर संगीत जी काय ती सेवा सुरू होते. आणखी काय आपण सांगणार की कशा पद्धतीने हा उत्साह उत्सव आहे तो साजरा झाला पाहिजे आणि काय आपण आपल्याला वाटतं?
धुमधडाक्यात होईल आणि दरवर्षी धुमधडाक्यातच होतो, कारण की इथं सर्व जेवढीही मंडळी लेडीजपासून, मुलगीपासून, म्हातारीपासून तर तरुण मुलापासून तर म्हाताऱ्यापर्यंत सर्व अगदी आनंदात उत्साह करतात. हां, दर दहा दिवस जेव्हा गणपती बाप्पा बसतो अगदी आनंदाचे जातात, शुभ जातात, चांगले जातात बुवा, आणि एक चांगला संदेश देऊन जातो बुवा.
संदेश देऊन आनंदाचं वातावरण असतं.
<laughs>
गणपती ज्यावेळेला येतो त्यावेळेला एक गणपती दहा दिवसात एक चांगला संदेश देऊन जातो. एकोप्याचा जो काही संदेश आहे तो एकोप्याचा संदेश गणपती बाप्पा देऊन जातो. आपण पाहतोय की ही जी काही मुलं आहेत ही सगळी मुलं या संपूर्ण सामाजिक कार्यात देखील पुढे असतात. सातत्याने या भिलाटीमध्ये किंवा आणखीन या परिसरामध्ये जे काही प्रॉब्लेम असतील त्या काही प्रॉब्लेम आल्यानंतर ही जी काही सगळी तरुण मंडळी तरुण मंडळी धावून जातात. आपण पाहतोय की अनेकदा काही जे काही सामाजिक जे काही कार्य असतात त्या सामाजिक कार्यामध्ये देखील आपण सगळेजण पुढे असतात. काय सांगाल आपण या संपूर्ण सामाजिक कार्याबाबत?
सामाजिक समस्या अशी असते का बाबा पूर्ण आपले जी बिलाटी आहे सर्व उत्सवचे मजा घेतात
बरोबर बरोबर.
आबासाहेब, आणि एकदम आनंदाने गणपतीचं विराजमान करतात.
अतिशय म्हणजे छोटी आपण चर्चा केली आहे पण अतिशय आनंदमय वातावरण या आपण पाहतो या परिसरामध्ये आहे, या भिलाटीमध्ये आहे. मी या निमित्ताने असं आवाहन करेल की या गणपती बाप्पाचं जे काही आगमन आगमन होतं त्या आगमनाने आपण जे काय सगळेजण खुश होतात, आनंदी होतात, अशाच प्रकारचं आगमन, अशाच प्रकारचा एकोपा या भिलाटीमध्ये राहावा आणि अशाच प्रकारे हा जो काही सण आहे पुन्हा येणाऱ्या काळामध्ये वर्षानुवर्षे यांनी साजरा करावा. आपण पाहतोय की फार असं एक जुना जो काही पुराणामध्ये संबंध आहे या संपूर्ण अ, शंकर असेल, गणपती असेल किंवा वीर एकलव्य असतील, यांचा फार पुराणा पुराणामध्ये कथा आहेत आणि या कथांचा फार असा जवळचा संबंध आहे. आणि ही जी काही संस्कृती, ही संस्कृती जोपासण्याचं काम या भिलाटीमध्ये देखील होत असतं. इथले सगळे तरुण लोक असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असतील, ज्येष्ठ लेख नागरिक देखील यांना अतिशय चांगलं मार्गदर्शन करत असतात आणि हा जो काय उत्सव आहे हा उत्सव अतिशय आनंदाने आणि नेटाने साजरा करत असतात. आपण मी Mee Maharashtra चॅनलतर्फे या संपूर्ण गणपती मंडळाला शुभेच्छा देतो आणि दरवर्षी त्यांनी अशाच प्रकारे गणपती उत्सव साजरा करावा अशी मी बाप्पाकडे प्रार्थना करतो. आणि या भिलाटीची देखील जी काही प्रगती असेल ती प्रगती या बाप्पाने करावी आणि उत्तरोत्तर या सगळ्यांची प्रगती होत जावी अशी मी गणपती बाप्पाकडे प्रार्थना करतो. आणि पुन्हा आपण नवीन मंडळासह भेटणार आहोत, नवीन कार्यकर्त्यांची आपण गप्पा मारणार आहोत या गणपती उत्सवामध्ये. तोपर्यंत पाहत राहा फक्त Mee Maharashtra Channel. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.